ती काय चौकोनी जाळी केलेली आहे चारी बाजूला, 20-22 फूट बाय 22 फूटचं चौकोन करून घेतलं.
बरं.
अगोदर आमच्याकडे कुत्रे आहेत ना थोडे आजूबाजूला, ते ते खराब करतात, मांजरं खराब करतात, म्हणून ते आम्ही ते जिथे भाज्या लावतो ना तेवढा भाग आम्ही थोडा फेन्सिंग करून घेतले आणि खाली ते मांजर वगैरे जातात म्हणून खालून त्याला प्लास्टिकची जाळी पण लावली, त्यामुळे तो कोण आतमध्ये जात नाही फक्त.
हां, हां. हं, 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 हं. हो, हो. बरोबर. हं. बरोबर. हो.
ओके, ठीक आहे.
तर आता मी तुमचं ते गार्डन बघतोय, तर त्याच्यामध्ये मला दिसतंय की हे पाऊस पडलाय का आता?
हा,
खूप पाणी?
पाणी भरपूर, पाऊस सतत पाऊस आहे, आज रोजच पाऊस असतो.
हो.
म्हणजे पाणी दोन दोन दिवस पाऊस सतत पडतो, पण पाणी ते मातीमध्ये मुरत पण नाही, म्हणजे म्हणजे बेड नाही, बाहेरचं पण पाणी मुरत नाही, मग तुंबल्यासारखं होतं ते.
बरं, हो. हं. हां, हां.
ओके, असं आहे.
बरं. आता हे जे बेड बनवले आहेत, ते आपल्या पद्धतीने बनवले होते ना?
हो,
कधी बनवले होते हे?
ते फार पूर्वी बनवले होते, जेव्हा तुमच्याशी बोलणं झालं ना तेव्हा ते बनवले होते.
हां, हां.
मग 100% तसेच, म्हणजे काय त्याच्यामध्ये आम्ही अगोदर हे टाकलं होतं, ते नारळाची सोडणं असतात ना, म्हणजे ते कडक सोडणं, म्हणजे तुम्हाला कळते का माहीत नाही, त्या कोकणी भाग ते मोठं असतं ना, नारळ सोलताना जो अख्खा भाग असतो ना बाहेरचा, हा, ते असे कापून घातले होते.
बरं. हां, हां, हां. हो, हो. हो, हो, हो.
ओके, आणि मग त्याच्यामध्ये मग पत्यारा घातला, तर पत्यारा म्हणजे सॉरी, ते हे
बरोबर, बरोबर. पाणी.
वाळलेली पानं घातली झाडाची.
बरोबर.
ओके, कारण तो पत्यारा आमच्याकडे भरपूर प्रमाणात असतो, फक्त आमच्या एवढ्या एरियामध्ये फक्त मीच पत्रा जाळत नाही, बाकी सगळे लोक जाळतात.
हो, हो. हं, हं.
तर मी त्यांच्याकडून कधी कधी गोणीतून घेऊन येतो आमच्याकडे, आणि एका ठिकाणी आणि तो पत्रा घातला होता.
बरोबर. हो.
आणि भाताचं तूस पण घातलं होतं, मागच्या वेळी सांगितलं होतं ना, चिपण नसेल तर तूस घाला, असं करून ते बनवलं होतं, आणि माती.
हं, हं, हं. बरोबर.
ओके, असं केलं होतं ते.
बरोबर.
ओके, आता तरी तरी झालं, आता हे वाटतं मग आता दुसरं वर्ष असेल वाटतं.
हां. हं, हं.
ते तुमच्याकडून मी जरा पुस्तक घेतलं होतं ना, ई बुक वगैरे.
हो, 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 हो.
हा, ओके, एक्झॅक्टली तसंच झालं का, बरोबर झालं का वगैरे, म्हणजे एवढं माहिती नाही मला, मी असं करून घेतलं.
हो. बरं.
ओके ओके,
छान झालंय. वेल तर चांगले आलेत आता थोडा पाऊस उघडला ना, वेलाचं काम चांगलं होऊन जाईल.
हां
फक्त आता याच्यामध्ये काय आहे की गांडूळ आहेत का तुमच्या मातीमध्ये तिकडे?
हां हां, मध्ये मध्ये कुठे कुठे गांडूळ दिसतात मला.
दिसतात. Okay, okay.
हो, ओके ओके, गांडूळ दिसतात.
हां. बरं, बरं. आता याच्यामध्ये काय आहे, वेलवर्गीय जे आहेत ना, थोडंसं नवीन टेक्निक प्रमाणे वेलवर्गीय हे आतल्या बाजूने पण कडेकडेने लावायचे मातीमध्ये.
हां हां हां, ओके ओके,
हां, त्याला काही बेड करायची गरज नाही. हं.
हां हां हां, ओके,
फक्त थोडा पाऊस उघडला महिन्याभरात की मग पुन्हा जे आहे ते राहू द्या, त्याला काही हे नाहीये.
हां हां,
पण वेलवर्गीयाचं व्हर्टिकल वाढवायचे, म्हणजे मांडव नाही टाकायचा.
हां, बरोबर. मी त्याविषयी तुमचं मी बहुतेक तुमचे 6 मॉड्यूलला सगळं बघितले आणि त्यात एकामध्ये लिहिले, मेन्शन केले.
हं, हं, हं. हं, हं.
बरोबर, व्हर्टिकल, बरोबर.
हं. व्हर्टिकल टाका. म्हणजे आपल्याला काय होईल, आतमध्ये चांगलं वातावरण मेंटेन करता येईल आणि आतमध्ये बेडवर सावली पडते. आता वेल मोठे झाले की ते सगळं कव्हर करून घेतात. तर
हा, बरोबर. काय झालं ते खाली ना मी ते दोडक्याचा वेल लावलाय ना, ते बाजूला लाल माठ पण लावलं बाकी जागेमध्ये, पण लाल माठ उगून आला थोडा वेळानंतर काही वाढतच होता तो.
हां. तर हॅलो.
हा, मग तिथे आपण पाऊस वगैरे व्हर्टिकल करू शकतो तिकडे त्या जागेमध्ये, तिथे आपण बिया टाकून जाळीवर वेल चढू शकतो.
हो. जागेवर वेल चढवायचे. हां. आता मला जे दिसतंय याच्यामध्ये, ज्या बादलीमध्ये एका कढीपत्त्याच्या बाजूला एक झाड आहे ना, त्याच्यामध्ये बाटलं तर हां, त्याला काय करायचं, ती बादलीतलं पाणी काढून घ्या बाहेर, आडवं करून ठेवा आणि खाली जे छिद्र असेल ना त्याच्या खाली बघा तुम्ही फरशी ठेवली वाटतं काहीतरी.
ओके ओके. हां हां, पाणी साचलं आहे. हां हां हां, बरोबर ठेवले हो.
आता ती फरशी नका ठेवू, कारण त्या फरशीमुळे काय होतं की एक त्याला हे लागतं, सरफेस मिळाल्यामुळे काय झालं की पाणी ड्रेन होत नाही त्याच्यातून.
बरोबर बरोबर.
तर 2 विटा ठेवा म्हणजे, आणि ते खालचं जे भोक आहे ना ते मोकळं करून घ्या सळई टाकून, जे उरलेलं पाणी निघून जाईल.
चालेल चालेल.
आधी आडवी करून सगळं पाणी काढून घ्या आणि मग भोक पाडून परत म्हणजे मोकळं करून ते सगळं पाणी ड्रेन होऊ द्या, पाणी साठू नका देऊ त्यामध्ये.
हां, ओके. Okay okay. ते आता त्या कुंड्या पण आहेत ना, त्या आपल्या त्या ह्याच्याप्रमाणे मेथडप्रमाणे भरलेल्या नाहीत त्या माती, आणि त्यामुळे ते आता ज्या मातीने घट्ट झाले असतील, आता जर पावसाळा गेला की सगळ्या कुंड्या एक एक करून त्या आपल्या नवीन मेथडप्रमाणे मला ते करून घ्यायचे मला ते.
हां. हम्म. हम्म. हो. बरोबर बरोबर.
ओके.
तुमच्याकडे जीवामृत वगैरे मिळतं का किंवा तयार करता येऊ शकतं का?
हा, आता आमच्याकडे काय आहे ना, जीवामृत नाही मिळू शकत, कारण का ते मेन म्हणजे काय देशी गाईचं शेण आणि गोमूत्र नाही मिळत.
नाही मिळत. बरं बरं बरं. तर आता याला उपाय काय आहे, तर आपण ह्युमिक जेल नावाचं एक टेक्निक सांगितलंय.
हा बरोबर.
हा, तर ह्युमिक जेल तयार करून केलंय का आता याच्या आधी? नाही केलं.
नाही नाही, काही नाही केलं आता, काही नाही आता.
बरं.
कसं काय तुम्हाला सांगतो कसं आहे, आताच्या स्टेटमध्ये ते आहे तसं आहे.
हो.
मी शेणखत आम्हाला मिळालं तर घालतो किंवा वर्मी कंपोस्ट घालतो.
हम्म.
ओके, आणि बस. आणि सुका पालापाचोळा आहे ना, तो मी मध्ये मध्ये झाडांना असं वरती घालतो मुळामध्ये असंच.
हम्म. बरोबर बरोबर.
तर तुम्ही बघा, मुळं बघितलं तिकडे बघा काळा काळा दिसते ना मुळाच्या खाली, तर तो सुका पतेरा मी पतेरा म्हणतो इकडे, सुका पालापाचोळा सुकलेला तो तिथे घातलेला आहे तिथे मुळं दिसू नये एवढंच काय.
हो हो. हम्म. बरोबर बरोबर. तर काय करायचं, ह्युमिक जेल आता तयार करून घ्या. हं?
हां, ओके ओके.
7-8 दिवसात 15 दिवस ते तयार झालं. आपल्याला आता तुमचं क्षेत्र मोठं आहे हे सगळं. हं?
हां बरोबर.
एक मोठा 200 लिटरचा एक ड्रम येतो.
हां ओके, आहे आमच्याकडे.
हं?
ओके ओके.
तर त्याच्यात पाणी टाकायचं, ते ह्युमिक जेल टाकायचं. मी तुम्हाला प्रमाण सांगेल. साधारण 5-10 लिटरचा माठ असतो ना, त्याचं तेवढं हे करा, आधी ह्युमिक जेल तयार करा. हं?
हां ओके ओके.
जुना रेशनचा असेल तरी चालेल.
हां हां हां, मिळतो इकडे. ओके ठीक.
हा, आणि त्याच्यामध्ये तो तयार करा. त्याचं सगळे डिटेल्स याच्यावर दिलेलं आहे. हं?
बरोबर आहे आहे आहे. ओके.
तर 5 लिटरचं जर द्रावण तयार झालं तर त्याचं 100 लिटर पाणी तयार होईल.
बरोबर बरोबर.
आणि थोडं कमी जास्त झालं चालेल, पण ते 100 लिटर झालं की मग काय करायचं, तुमच्याकडे छोटी 5 0.5ची मोटर आहे का HPची?
ओके. मोटर नाही आहे माझ्या.
बरोबर. याचा उद्देश असा आहे की ड्रम मध्ये ते सगळं द्रावण तयार केलं ना, डायरेक्ट मोटर लावायची. त्याचा पण एक व्हिडिओ दिलेला आहे आपल्या डॅशबोर्डवरती.
हा हा, पाहिला मी, पाहिला पाहिला.
हा, तर तो शेतात तसं मारतो ना, तसं एकदा मारून द्यायचं याला सगळ्या शिवाराला.
हा, ओके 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 ओके.
त्याने काय होईल, तुमच्याकडे जी छोटी मोठी कीड असेल ना ती पळून जाईल एकतर.
हा, ओके ओके.
दुसरं, जिथे जिथे झाडं आहेत, आता समजा तुम्ही वेल लावलाय किंवा कांदा लावलाय, थोडंसं पाऊस फक्त थोडा उघडला, आपल्याला वाटतं की थोडं ओल झालेली, लगेच ते फवारून द्या. म्हणजे काय होईल की ते सगळं सत्व जमिनीत जाईल आणि त्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारे झाडांना उभारी मिळेल सगळी. हा, तर आता हा फक्त टेस्टिंग म्हणजे आपल्यासाठी हे फक्त पायलट प्रोजेक्ट म्हणून आहे सर, तिथल्या जागेसाठी.
ओके ओके ओके.
हा, पण पाऊस उघडल्यानंतर तर करायचंच आहे आपल्याला महिन्याभरानंतर.
Okay okay.
आता फक्त काय काय त्याच्यात अडचणी येतात हे गोष्ट तयार तुम्हाला समजेल काय काय लागतं हे सगळं.
हा, बरोबर बरोबर.
हा, तर ते काही वाया जाणार नाही, ते आपल्याला काही आपल्या जमिनीत मुरणार आहे ते सगळं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि कीड तर 100% निघून जाईल, वाढ पण चांगली होईल.
ओके ओके.
ही एक गोष्ट. बाकी याच्यामध्ये आता जे मला सांगा की वेलवर्गीय तर बाजूनच लावायचे आहे, त्याला काही हरकतच नाही.
हा,
फक्त आता जिथे आता मिरच्या वगैरे लावल्या त्या बेडमध्ये, तर त्याच्यामध्ये पाणी साठतंय का?
ओके. हा, तर बेडमध्ये पाणी साठत नाही
हा, खाली साठतं.
खाली. बेडमध्ये पाणी त्या विहिरीच्या आपल्या विहिरी आपल्या विटांच्या त्या गॅपमधून पाणी सगळं पाझरून बाहेर पडतं, ते साठत.
हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये जे आहे की काय होतं, याचं पायपिंग केलंय का तुम्ही तिथे पाण्यासाठी?
हा, तर मी काय सांगतो तुम्हाला, आता ते पायपिंग मी काय केलंय, ते पाईप मी आणून तिथे ठेवलेले आहेत आणि त्याला छोटंसं ट्यूबवेल सारखं केलं आहे.
हा हा.
ओके, म्हणजे जिथे जेवढं पाणी पाहिजे किंवा नको असेल पाणी एका झाडा ह्याला बेडला, तर ते त्यासाठी तो कॉक लावून ठेवलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते बघा निळे कवर दिसतंय का झाकण निळे निळे, ते ऍक्च्युली उन्हामुळे तो कॉक खराब होऊ नये प्लास्टिकचा म्हणून ते वर ठेवलेले आहेत.
हा हा. हो हो हो. खराब होतो. हम्म.
त्या निळ्या झाकणाच्या खाली तो लाल रंगाचा प्लास्टिकचा कॉक आहे तिथे, तो खराब होऊ नये उन्हामुळे तो ठेवलेला आहे, त्यामुळे असं डिझाईन वाटतं.
बर. हम्म, हम्म. बरं, ओव्हरऑल सगळं गार्डन छान दिसतंय आता.
ओके.
दोडकं मोठं झालं का ते अगदी?
हो, दोनशे आता यायला सुरू झाले, आता परत आज 5-6 आली आहेत आता.
अरे वा. हा. तर त्याच्या बॅगा आहेत ना तिथे तुम्ही ठेवलेल्या?
आणि का हा
बॅगा जमिनीवर नका ठेवू, त्याला हे करा, खाली विटा लावा दोन दोन तीन.
हा हा, मग त्या त्या बॅगा अशाच भरल्या होत्या, थोडंसं सूर्यफूल आले होते, नंतर मग ते परत काय जायला लागले तर आलीच नाही, आणि एवढा पाऊस पडल्यामुळे कुजून वगैरे गेले सगळं, असं झालं.
हा. हम्म, हम्म. हो हो हो.
आणि त्यात दुसरं काय झालं, तुम्ही ते टोमॅटोचे सॅम्पलिंग बघितलं असेल ना तुम्ही?
हो हो हो.
हो का? मग ते तसेच सॅम्पलिंग चांगले झाले होते ते, थोडे लहान उंचीला, ते मी आतमध्ये बेडमध्ये लावले होते, पण पावसामुळे ते सगळे कुजून गेले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आता हे सॅम्पलिंग कुठे लावायचे मला माहिती नाही का त्यामध्ये.
नाही, बेडमध्ये नकाच लावा आता. आता याच्यामध्येच लावा आपलं.
हां हां
पावसातही चालतात, बेडमध्ये लावलं चालेल, पण झालं काय आता आपले वेल मोठे झालेत आणि थोडी सावली यायला लागली त्याच्यात.
हां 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 ओके ओके.
तर आपण आता वेलांचा एवढा सीझन काढून घेऊ, बाकीच्या वेळेस काय राहील तो बाजूबाजूला लावू आपण सगळं कडेनं आतमध्ये.
बरोबर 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 बरोबर.
हा, म्हणजे मधली मोकळी जागा राहील. जेवढ्या बॅगा आहेत त्याच्यात लावून द्या आणि दोन दोन विटा खाली ठेवून द्या, दोन दोन तीन तीन जेवढ्या बसतील तशा. हं?
हां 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 ओके. म्हणजे मी ते त्यामध्ये सॅम्पलिंग त्या बॅगेत लावतो, हिरव्या बॅगेमध्ये खाली विटा ठेवतो आणि म्हणजे त्याला खालून पाणी पण जाईल आणि मग त्या मोकळ्या जागेत लावतो, त्या वेलीच्या खाली लावत नाही, म्हणजे ऊन वगैरे येईल त्यांना.
बॅगा ठेवा. हं. बरोबर. हो हो.
ओके, ठीक, चालेल.
तर चालेल मग, छानच आहे. अजून मला मग कळवत राहा. पिवळी पानं काढून द्या सगळी. हा.
हा, पिवळी पानं मध्ये मध्ये मी काढत असतो. आता एवढं पाऊस झाला 8-10 दिवस ना, थोडी वेळ गेला नाही, मिळाला नाही मला, कारण मी रोज सकाळी गेलो की ते पहिले पानच कापणार, हे कापणार, सगळं डेकोरेशन चालू असतं.
हम्म. हं. बरोबर बरोबर.
ओके.
आणि आता प्रायोरिटीला आपल्याला ह्युमिक जेल आज टाकूनच द्या. माठ वगैरे जुना बघा.
हां हां, बघतो मी, बघतो. ओके ओके.
म्हणजे पुढच्या 7 दिवसात आपलं फवारणी एकदा झाली ना, मग थोडं निवांतपणा येईल आपल्याला. हं?
बरोबर बरोबर. ओके, ठीक आहे ठीक आहे.
चालेल चला. आणि काही वाटले तर मग छोटे छोटे फोटो पाठवा, म्हणजे एक एक फोटो बघून मला बोलता पण येतं.
हां हा, मग मी आता काय करेन, मी आता ते आता बघतो, आता 1-2 दिवसात मी कुठे मुंबईला पण जाणार आहे, बघतो कधी करायचं ते, मग तुम्हाला फोटो पण पाठवेल.
हं, हं. हो हो.
आणि मग नंतर मग आणखी सविस्तर बोलायचं की आमच्याकडे पटकन तुम्हाला सांगून जायचं, नंतर आपण विचारू.
हं, हं, हं.
आमच्याकडे सुका पालापाचोळा मुबलक प्रमाणात असतो भरपूर, म्हणजे मी जमा करतो, बाकी लोक जातात.
बरोबर. हो हो. हां.
आणि जर तुम्हाला तो बघितलं ना हिरवा कचरा साठवलेला आहे ना, तो पुष्कळ प्रमाणात असतो.
हो. हो हो हो.
त्याचं काय करायचं मला माहीत नाही. सध्या मी टाकून देत नाही, तर मी एका कोपऱ्यात ठेवतो आणि तो हळूहळू कुजून जातो तिकडे.
बरोबर. नाही, त्याचा पण उपयोग होतो.
ओके. हा हा
सुका पालापाचोळा आणि हा जो कचरा आहे ना, याच्यासाठी आपण एक दोन प्रकारचे सेटअप दिले डॅशबोर्डवरती.
हा
हा, एक जो आहे की एरोब्रिक्स बेड म्हणून आहे, म्हणजे विटांचा मोठा बेड करायचा उंच.
हा हा.
हा, तोही तुम्ही करू शकता.
हम्म हम्म हम्म.
आणि दुसरा जो वायर, मेटल वायरचा एक हे असतो.
हा, बरोबर बरोबर
हं? तर तोही तुम्ही एखाद्या कोपऱ्यात करून घेतला आणि त्याच्यात सगळं टाकत जायचं, मग तुम्हाला वर्षभरानेच एकदा काढायचं. वायर खोलली की ते बाहेर येऊन जातं सगळं.
बरोबर. तर तो तसा मी आता एरो आता ते तुम्ही म्हणता तो बेड करायचा आहे, तो मी ऑलरेडी आता मी काय केलं, दोन एका कोपऱ्यामध्ये एका, तर तुम्हाला फोटो पाठवले नाही आहेत, पाठवले एका कोपऱ्यामध्ये फक्त सुका कचरा टाकलेला असतो आमचा.
हं, हं. हं, हं.
ओके. आणि एका कोपऱ्यामध्ये हा सगळा गवत बिवत उपटून येतो ना सगळं ते, किंवा काय सगळं मिक्स माल मसाला सगळा एका कोपऱ्यात टाकलेला, दोन वेगळ्या.
हं, हं.
आणि ते त्यांना ते आमच्याकडे विटा मिळत नाही, ते चिरा मिळतो, माहिती आहे चिरा, माहीत नाही तुम्हाला?
हं. हो, बघितलं. हो, हो.
हा, ते जांभा दगडाचा असतो, त्याचा मी ते विटा हे केलेलं आहे, मी काय म्हणतात त्याला ते त्यांचा थर रचलेला आहे.
बरं. हं. बरोबर.
ओके. आणि मग सिमेंट वगैरे लावलेलं नाही, ते नुसतं थर रचून त्याच्या आतमध्ये आडोसा करून टाकला, म्हणजे बाहेर पानं पसरायला नको काय नको, आणि असं केलेलं आहे.
हं. बरं.
तुम्हाला याचा फोटो पाठवेल मी.
हो.
ओके.
आणि तो ओला सुका कचरा एकत्र टाकला, एकत्र एकमेकांवर टाकला तरी चालेल बरं का, असं काही नाही वेगळं करायचं.
हा हा, आता मी सध्या वेगळा केला, कारण मग तो मला तो मी काय करतो, तो आता ह्यावेळी मला मिळाला नाही तर मी मेच्या अगोदरच तो पत्रा जमा करतो.
हं.
तो मी माझ्याकडे हे आहे मल्चर आहे, म्हणजे तो बारीक करतो सगळा पत्रा.
हां, हां.
त्यांच्या भावाने मला एक गिफ्ट दिलाय, तर तुम्ही तो बाहेर सगळा पत्रा एवढा ढिगाच्या ढीग साठलेला असतो, तो मग त्या ह्याच्यामध्ये टाकून तो मी बारीक करतो आणि मग तो 4-5 गोणी होतात भरून ठेवल्या, म्हणजे भुसा होतो भुसा.
बरोबर. हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हो, हो.
ओके. आणि मग तो मी तो झाडांना टाकतो.
हं.
ओके. मग तर मग मी जरा पाऊस उजाडत नाही, मग आपण मग बघूया कसं काय करायचं.
हो चालेल, तसंही चालेल. ते पण चांगलं आहे, काही हरकत नाही. आणि असं एका बाजूला डंप करून ठेवलं तरी ते चालेल किंवा एरोब्रिक्स बेड याच्यामध्ये केलं तरी चालेल.
हा. ओके.
वेगवेगळ्या पद्धती वापरल्या पाहिजे जेणेकरून वेगवेगळी सत्व त्या झाडांना मिळत राहतात.
हा, बरोबर. कालचं सेशन सुंदर होता तर हा, म्हणजे तो जरा कठीण म्हणण्यापेक्षा मला शब्द माहीत नाही, थोडा एक असा कॉम्प्लेक्स टॉपिक होता, पण तुम्ही तो व्यवस्थित उलगडून सांगितलं, म्हणजे लेमॅन सारखा.
अच्छा, आवडलं का? हं, हं. हं, हं. हां.
ओके. आपण मला वाटलं हे कॉम्प्लेक्स असणार, म्हणजे समजून घेणे कठीण असेल, पण तुम्ही जे ज्या प्रकाराने सांगता तुम्ही ते त्याप्रमाणे ते समजायला लागलं व्यवस्थित, एवढे एवढे कठीण नाही वाटलं ते.
हो. हो, हो, हो.
म्हणजे आता मी ते हा आणि ते व्हिडिओ जे तुम्ही करतात ना, आपण सेशन करतो दर रविवारी, कुठे मिळते मला, कुठे मिळेल डॅशबोर्डमध्ये?
बरं. हं. ते डॅशबोर्डमध्ये सगळ्यात खाली 2024चा फोल्डर आहे, एक 23चा आहे, म्हणजे मागच्या वर्षाचे 23 मध्ये टाकून दिलेत आणि 24चे फोल्डरच बनवले, प्लांट 2024 असं फोल्डर.
हा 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 हा, ठीक आहे. मी अजून तिथं पोहोचले ना, बघितलं, आता लक्ष मी आता 6 मॉड्यूल संपवले, तुम्ही 21 सगळे संपवत चाललंय.
हं. बरोबर.
ओके.
हं.
आणि त्याचे नोट पण काढून घेते की कसं करायचं वगैरे.
हो.
ठीक. त्यामुळे पाण्याचं पण मस्त आवडलं मला, ते पाण्याचा टॉपिक तुम्ही कव्हर केला आहे ना, तर त्यामुळे पुष्कळ मला आमच्यामुळे आम्ही पुष्कळ मिस्टेक करत होतो.
अच्छा. हां. हो, हो.
आता त्या पाऊस गेल्यानंतर त्या कशा ते बघायचे आहे.
बरोबर.
ठीक आहे. आणि नंतर मला तो बेड पण सगळे रिपॉटिंग करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या नवीन पद्धतीप्रमाणे करून दे.
हं, हं. बरोबर.
ठीक आहे, आपण करू ते पाऊस गेल्यानंतर मग परत आपण परत कॉल घेऊ मध्ये मध्ये.
चालेल, चालेल.
ठीक आहे, चालेल चालेल.
ओके.
Thank you sir.
हो.